नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हाडा लॉटरी संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता पुणेकरांसाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे. तर पुण्यासारख्या शहरामध्ये आता स्वस्तामध्ये घर शोधत असाल तर पुणेकरांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तर यामध्ये मित्रांनो आता वाकड हिंजवडीसारख्या प्राईम लोकेशनमध्ये 90 लाखांचं घर फक्त तुम्हाला 28 लाखामध्ये मिळणार, पण तेही हायवे लगत आणि प्राईम लोकेशनमध्ये. तर चला तर मित्रांनो, कोणत्या प्रकल्पामध्ये आहे हे स्वस्तामधलं घर हे आपण पाहूया आणि कोणत्या कोणत्या लोकेशनमध्ये आहे हे पण पाहूया. तर मित्रांनो, काय आहे म्हाडा लॉटरी संदर्भामध्ये स्वस्तातल्या घराविषयी माहिती आपण हे पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की म्हाडा लॉटरी कडून मोठी घोषणा झालेली आहे. तर यामध्ये पुणेकरांसाठी सुवर्ण संधी आहे. म्हाडाच्या लॉटरीत वाकड हिंजवडीत फक्त 28 लाखामध्ये घर, त्यामध्ये थेट 60 लाखांची बचत. तर काय आहे सविस्तर अशी माहिती पुढे पाहूया. तर यामध्ये मित्रांनो, पुणे महानगर प्रदेशात स्वतःचा हक्काचा फ्लॅट घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्या मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी आहे. यामध्ये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात म्हाडाने एका विशेष गृहनिर्माण योजनेची घोषणा केली असून या लॉटरीद्वारे पुण्यातील महत्त्वाच्या आणि वेगाने विकसित होत असलेल्या ठिकाणी अतिशय परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध झालेली आहेत. तर यामध्ये मित्रांनो, हायवे लगत परफेक्ट लोकेशन. आता हे जे प्रोजेक्ट आहे ते हायवे टच आहे, म्हणजे हायवेला लागून हा प्रोजेक्ट आहे. तर यामध्ये पुण्यातील सर्वाधिक मागणी असलेल्या, पुण्यामधील प्राईम लोकेशनमध्ये जे आहे सर्वाधिक मागणी असलेलं जो काही लोकेशन आहे तो वाकड आणि हिंजवडी या परिसरामध्ये ही घरे उपलब्ध आहेत. तर ही घरे यशविन आर्बो सेंट्रो, तर मित्रांनो ही घरे यशविन आर्बो सेंट्रो या नामांकित खाजगी गृहनिर्माण प्रकल्पात आहेत. तर मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये ही घरे आपल्याला मिळणार आहेत. तर यामध्ये यशविन आर्बो सेंट्रो या नामांकित प्रकल्पामध्ये हे फ्लॅट आहेत. तर हा प्रकल्प भूमकर चौक, इंदिरा गांधी कॉलेज आणि मुख्य हायवेला लागून असल्याने कनेक्टिव्हिटी उत्तम आहे. तसेच सोबत यामध्ये 2 BHK आणि 3 BHK flats उपलब्ध असून त्यांचा कार्पेट एरिया साधारण 500 ते 600 स्क्वेअर फूट इतका आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो आता थेट 60 लाख रुपयांची ही बचत होणार आहे. तर यामध्ये काय आहे सविस्तर पाहू शकता. तर या योजनेतील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे घराच्या किमती. म्हाडाच्या या लॉटरीमुळे अर्जदारांना बाजारातील किमतीपेक्षा तब्बल 60 लाख रुपयांपेक्षा जास्त बचत होणार आहे. म्हणजे थोडक्यात इथे 90 लाखांचं जे काही घर आहे ती आता 28 लाखामध्ये मिळणार आहे. तर काय आहे सविस्तर असं तपशील इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, यामध्ये इथे तपशील आहे बाजारातील अंदाजित किंमत तसेच म्हाडा लॉटरीमधील किंमत. तर आता यामध्ये पाहू शकता की किंमत श्रेणी. तर यामध्ये मित्रांनो 28 लाख ते 90 लाख रुपये याची मार्केट व्हॅल्यू म्हणजे बाजारभाव आहे, म्हणजे बाजारातील अंदाजित किंमत. तसेच म्हाडा लॉटरीमधील किंमत ही आहे 28,74,000 रुपये ते 28,42,000 रुपये. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये बचत 60 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. तसेच खाली पाहू शकता की एवढ्या उत्तम लोकेशनवर इतक्या कमी किमतीत घर मिळण्याची ही सुवर्ण संधी मध्यमवर्गीय कुटुंबासाठी मोठी आर्थिक मदत ठरणार आहे. तर मित्रांनो, म्हाडा लॉटरी संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण पाहताय की ज्यामध्ये आता पुणेकरांसाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे की ज्यामध्ये 90 लाखाचं घर हे तुम्हाला फक्त 28 लाखामध्ये मिळणार, तेही प्राईम लोकेशनमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो अर्ज कसा करायचा आणि कधी करायचा याविषयी थोडक्यात माहिती इथे पाहू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. यामध्ये lottery.mhada.gov.in तसेच lottery.mhada.gov.in तसेच वेबसाईटवर पुणे बोर्ड लॉटरी 2025 हा विभाग निवडून अर्ज प्रक्रिया सुरू करावी. अर्ज भरण्याची शेवटची जी तारीख आहे यामध्ये 20 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. तसेच म्हाडाने सर्व इच्छुक अर्जदारांना आवाहन केले आहे की त्यांनी वेळेत अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. या लॉटरीमध्ये पुण्यातील अनेक ठिकाणी घर घेण्याचीही संधी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, म्हाडा लॉटरी संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की पुणेकरांसाठी एक मोठी खुशखबर आहे एक की जे प्राईम लोकेशनमध्ये स्वस्तामध्ये घर शोधत आहेत अशा नागरिकांसाठी पुण्यामध्ये थेट 90 लाखाचं जे काही घर आहे ते आता 28 लाखामध्ये एकदम प्राईम लोकेशनमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, म्हाडा लॉटरीविषयी तुम्ही एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.